नमस्कार, मी ज्ञानेश्वर गीते. अ, आज अ, सकाळी news चॅनलला त्याचबरोबर काही पत्रकारांनी आमच्या जगदंबा देवीच्या यात्रेमध्ये गोंधळ झाला आणि निलेश भाऊ घायवळ यांच्यावरती हल्ला झाला अशा आशयाच्या चुकीच्या बातम्या पसरवल्याच्या या ठिकाणी पाहायला मिळाल्या. परंतु माझी विशेषतः पत्रकार बांधवांना अशी विनंती आहे की त्या ठिकाणी आम्ही प्र- प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी होतो, परंतु तसा हल्ला वगैरे असा कुठला या ठिकाणी झालेला नाही. खरं पाहिलं तर भव्यदिव्य असा कुस्त्याचा फड चालू होता. देवा थापाची कुस्ती तिथं बाजूलाच सुरू होणार होती आणि भाऊ आल्यानंतर भाऊ अ, सर्व कुस्तीप्रेमी असल्या कारणानं सर्व अ, या ठिकाणी ते बाहेरून दूरदूरून या ठिकाणी लोक स्वइच्छेने या ठिकाणी त्या ठिकाणी आलेले होते. आणि आल्यानंतर अर्थातच कुस्तीचं प्रेम सर्वांना असल्या कारणानं भाऊ सर्व अ, पैलवानांना, प्रेक्षकांना अ, या ठिकाणी मैदानामध्ये नमस्कार करत होते. त्या ठिकाणी पंच होते, हलकी ताशावाले वाजत गाजत अ, होते, मी होतो, अजून काही मंडळी होती आणि अनेक पैलवान त्या ठिकाणी कुस्त्या आमची कुस्ती लावा असा आग्रह कर- करत होती. तर हाही एक अनोळखी पैलवान होता आणि तिथं समोर अ, या ठिकाणी तोही पंचाला आग्रह करत होता आणि पंचाच्या दिशेनं तो येत होता. परंतु त्याला अ, त्या अ, काही इतर पैलवानाने किंवा इतर काही पंचांनी त्याला बाजूला लोटण्याचा प्रयत्न केला आणि बाजूलाच भाऊ होते. मग भास असा झाला की अ, ब- भाऊवरच काहीतरी तो अटॅक काय केला का आला असं काहीतरी गैरसमज झाला. परंतु प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. उलट त्याला बाजूला ढकललं तर बाजूला ढकलल्याचा त्याला थोडासा राग मनामध्ये आला. त्याने तसंच ब- जबरदस्तीनं त्या पंचाला बाजूला लोटण्याचा प्रयत्न केला, पण दोन चार जणांनी मिळून त्याला बाजूला हटवलं. त्यानंतर लगेच तिथं पोलीस विभाग किंवा पोलीस कर्मचारी अनेक तिथं या ठिकाणी उपस्थित होते. त्याला बाजूला या ठिकाणी ढकलत बाहेर या मैदानाच्या बाहेर काढलं आणि तेवढ्यात थोडासा गोंधळ निर्माण झाल्यासारखा असं स्थिती झाली. आणि स्थिती झाल्यानंतर एकमेकांमध्ये थोडासा गैरसमज निर्माण झाला आणि गैरसमज निर्माण झाल्यानंतर तिथं काहीतरी अफवा फुटली की निलेश भाऊला काहीतरी ते निलेश भाऊवरती अं, त्या पैलवानानं किंवा अनोळखी पैलवानानं या ठिकाणी हात उगारला. परंतु तसं अजिबात काही झालेलं नाही. मी अगदी तिथं भाऊ शेजारीच होतो, पंच शेजारीच होतो आणि अं, पूर्ण या अं, कार्यक्रमाला कुठेतरी गालबोट लागण्याचं विरोधकांनी किंवा तो पैलवान सुद्धा या ठिकाणी नशा दारू पिऊन या ठिकाणी नशेमध्ये नक्कीच असावा, कारण तो वेळोवेळी आग्रह करत होता, पुन्हा पुन्हा करत होता. आमचा या ठिकाणी असा संशयच आहे की जे आमचे राजकीय विरोधक आमच्या गावातील आहेत किंवा इतर जे ठिकाणचे आहेत त्याला जाणीवपूर्वक गोंधळ घालण्यासाठी किंवा तिथं कुठेतरी जबरदस्ती करण्यासाठी त्या आमच्या मैदानामध्ये एवढं भव्य दिव्य असं सुंदर असं दृष्ट लागण्याजोगं मैदान या ठिकाणी भरलेलं होतं. देवाथापा या ठिकाणी देवाथापाची कुस्ती पाहण्यासाठी दूर दूरून ह्या तालुक्यातून, तालुक्याच्या बाहेरून या ठिकाणी लोक ते या ठिकाणी आलेले होते. परंतु याला गालबोट लावण्यासाठी या विरोधकांनी या म्हणजे दोन या ठिकाणी कुस्तीचे फड होते, आमचा राजकीय विरोधकाचा एक आणि आमचा गावकऱ्याचा हा फड होता. परंतु त्या हंगामामध्ये किंवा त्या फडामध्ये तो कुस्ती खेळून या ठिकाणी पैलवान इथं आलेला होता अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. अर्थातच त्याला कुठेतरी नशापाणी करून या ठिकाणी लावलेलं असावं आणि तो जबरदस्तीनं माझी या ठिकाणी कुस्ती लावा असा आग्रह धरत होता. परंतु आम्ही कुस्त्या ठरवून नेमून दिलेल्या होत्या, त्यामुळे कुठं कुठेही त्याला आम्ही निमंत्रित केलेलं नव्हतं किंवा इतरांना फक्त पाहण्यासाठी कुणी कोणाला थांबवू शकत नाही. मनाने सर्वजण नेते असतील किंवा कुणी असेल किंवा भाऊसुद्धा असतील, भाऊ भाऊसुद्धा कुस्ती प्रेम असल्या कारणानं इथून जाता जाता या ठिकाणी आलेले होते. तेही काही या ठिकाणी ठरवून आलेले नव्हते किंवा काही नव्हते आणि तिथं फडाला भेट देण्यासाठी आलेले होते असंही काही नव्हतं. परंतु हा गैरसमज पसरवला जाऊ लागलेला आहे. माझी सर्वांना विनंती की ही असा काही गैरसमज पसरू नका, असा काही प्रकार झालेला नाही. आणि आमच्या सुंदर अशी यात्रा भव्य असं या ठिकाणी पार पडलेली आहे, शांततेत पार पडलेली आहे. याला गाल गालबोट लावण्याचा कुणीही प्रयत्न करू नये ही सर्वांना माझी विशेषतः पत्रकारांना विनंती. धन्यवाद.